हॅलो फ्रेंड्स, कसे आहेत सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता वाजले संध्याकाळचे सहा आणि मी जात आहे बाहेर भाजीला आणायला आणि दळण पण ठेवायचे गव्हाच्या गिरणीमध्ये. आणि आम्ही ह्या नकट्या नाकाला घेऊन चाललो, ह्या ह्या नकट्या नाकाला घेऊन चाललो मी, आई आणि आमचं पिल्लू. आम्ही तिघजण आम्ही तिघजण चाललो, कारण ही घरी बसत नाही. तिला आता मीच पाहिजे, तिला लय कळायला लागले. <laughs> कसं कसं लय कळायलंय का नाही तुला? आ, तुला लय कळायला लागले. कसं करावं बाबा, लय कळायला लागले वाघाला.
टोपी बांधा.
तुला यायचं का बाहेर तुला? का बसतीस घरी तू? आबापाशी आबापाशी बसते का तू? हम्म? इथं थेंब नाही द्यायले, नाही द्यायले म्हणाव थेंब. घेऊन चला आम्हाला बी. आणि चल उठ उठ, पिशवी घ्यायची म्हणा तू, काय बॅग घ्यायची तू. जायचं पिल्लू बाहेर. चला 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 बाबा, चला चला चला. कशी बघती गाड्या, गाड्या बघा नुसत्या गाड्या. हा हा लायटर आहे का? किती मला आहे? किती किती लाई? वीस. पण तुमच्याकडे फोन पे गुगल पे आहे का नाही? ऑनलाईन आहे का?
आहे तिकडे दुकानात गेले ते. अजून काय घ्यायचं? थांबत ते वर येतात ते लगेच. यांच्याकडे असेल की नाही, किती पैसे?
अद्रक ते द्या.
भारे या शेपो कांदा भात, कांदा भात शेपो वीस रुपये कांदा भात.
नुसतं बघायचं येड आहे आम्हाला बाहेर गाड्या बघायच्या. तर आता आलो होतो आम्ही घरी. घरी आले आले पहिल्यांदा चहा केला, आईला आणि आबाला दोघाला करून दिला. आता दाखवते तुम्हाला मग तुम्हाला मी घरी आल्यास काय काय घेतलं ते. कांदापात घेतली, शेंगदाणे घेतले, एक तेल पॅकेट घेतलं, लायटर घेतलं होतं, लायटर पूर्णच खराब झालं होतं घरचं. एक मसाला पुडी घेतली, एक ओव्याचं पॅकेट घेतलं, शॅम्पू पुड्या घेतल्या होत्या आणि टोमॅटो घेतले होते. वीस रुपये किलो टोमॅटो भेटले म्हणून घेतले होते. तर चला भेट. आणि आमचं पिल्लो पण झोपलं आता.